लढणं एवढं रक्तात असावं लागतं. लगेच वळचणीला पळते ही लोक, लढू शकत नाहीत, ती हिंमत नाही. पण त्याच्यात आपण कशाला चिंता करायची? वळचणीला कोण जातं? साप, उंदीर, आपल्या कोणात कोण असतं? वाघ काय वळचणीला जाऊन बसत नाही, तो समोर येत असतो रस्त्यावर. ज्यांना कुणाला करायचं ते करू द्या. आता आपला संघर्ष संपलाय, कारण आता आपला नेता मुख्यमंत्री झालाय. अरे जो गिरकर फिर संभल जाए, जो गिरकर फिर संभल जाए, वो जिंदगी के असली सिकंदर कहलाते हैं. त्यामुळं महाविकास आघाडीच्या काळामध्ये 2019ला या महाराष्ट्रातल्या जनतेने देवाभाऊंना मुख्यमंत्री होण्यासाठी मतदान केला, परंतु विश्वासघात झाला. मुख्यमंत्री पदावरती देवाभाऊंना बसू दिलं नाही. एक वेगळी अनैसर्गिक आघाडी महाराष्ट्रामध्ये तयार झाली. सत्ता आपली गेली, परंतु आम्ही सगळे ताकदीनं, तेव्हा 105 विधानसभेचे आमदार होते, देवाभाऊंच्या पाठीमागं ठामपणे उभा राहिले. एक सुद्धा आमदार त्यातला हटला नाही, कारण भारतीय जनता पार्टीतला कार्यकर्ता हा विचारावरती काम करतो, तो संधी साधू असू शकत नाही. आता महाविकास आघाडीची सत्ता गेली आहे, आता मी त्यावरती जास्त बोलू नये, पण गेली का नाही सांगा? कुणाच्यात हिंमत आहे सरकारच्या विरोधामध्ये लढायची? समजा आता आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये जयंत पाटील आहेत, हिंमत आहे लढायची? 2019चं भाषण आहे का? देवाभाऊ म्हणले होते मी पुन्हा होईल, पुन्हा येईन म्हणून, त्याच्यावरती कसं भाषण केलं होतं? आणि आता तुम्ही ऐकलं का नागपूरचं भाषण? लढणं एवढं रक्तात असावं लागतं. लगेच वळचणीला पळते ही लोक, लढू शकत नाहीत, ती हिंमत नाही. पण त्याच्यात आपण कशाला चिंता करायची? वळचणीला कोण जातं? साप, उंदीर, आपल्या कोणात कोण असतं? वळचणीला वाघ काय वळचणीला जाऊन बसत नाही, तो समोर येत असतो रस्त्यावर. ज्यांना कुणाला करायचं ते करू द्या. आता आपला संघर्ष संपलाय, कारण आता आपला नेता मुख्यमंत्री झालाय आणि त्यांच्या माध्यमातून आपल्याला आता काम करायचं आहे. रास्ते खुद ब खुद आसान हो जाते हैं, रास्ते खुद ब खुद आसान हो जाते हैं, हौसले जब बुलंद हो जाते हैं, हौसले जब बुलंद हो जाते हैं. अरे जो गिरकर फिर संभल जाए, जो गिरकर फिर संभल जाए, वो जिंदगी के असली सिकंदर कहलाते हैं, वो जिंदगी के असली सिकंदर कहलाते हैं. त्यामुळं पडायचं उठायचं पडायचं उठायचं हे आपलं सगळं सारखं चालूच होतं, सारखं चालू होतं. पण आता जतकरांनी इतक्या ताट मान, अरे मी तर एवढा रुबाबात फिरतोय ना आता, खरंच अगोदर कसं विधान परिषद म्हणलं, अरे तुम्ही बघितलं मीडियात काय बोललं, हा ह्यो मागच्या दारानं आणलाय, हे भाजपनं असंच बोलायला ठेवलाय, अमुकच झालं तमुकच झालं. आता म्हणलं आला लात घालून आलोय, आता तुम्ही बोला माझ्या विरोधात, कुणाच्यात हिंमत आहे मी तुम्हाला फेस करतो. बोलायलाच कोण तयार नाही, आता बोलायचं कुणाच्या विरोधात? सगळं गणित आता पूर्णपणे विस्कटून गेलेलं आहे. ताकद लागते. हे माझे सगळे पत्रकार मित्र आहेत ना, त्यांनी पडत्या काळामध्ये मला खूप मदत केली. आता दिसते तिथं सूरज भैया प्रक्षाळे आहेत, लक्ष्मणराव आहेत, कांतीलाल कारळे आहेत, प्रशांत भंडारी आहेत, नागेशराव काय आले नाहीत वाटतं सभेला, पण त्यांना अडचण असेल, पण त्यांनी पडत्या काळात मला मदत केली आहे. तुम्हाला मी मनापासून धन्यवाद देतो, तुमचा आभार व्यक्त करतो की जेव्हा कोणी आमची बातमी लिहित नव्हतं तेव्हा तुम्ही आमच्या बातम्या लिहित होता. आम्ही तुम्हाला शोधत होतो, आता तुम्ही मला शोधताय, मी तुम्हाला सापडत नाही, पण मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आपली जबाबदारी काय आहे? या देशामध्ये भारतीय जनता पार्टीचे लाखो कार्यकर्ते आहेत की ज्यांना ग्रामपंचायतचं तिकीट मिळालं नाही, पंचायत समितीचं तिकीट मिळालं नाही, झेडपीचं तिकीट मिळालं नाही, आमदारकी आणि खासदारकीचा विषय सोडून द्या, त्यांनी त्यांचं आयुष्य भारतीय जनता पार्टीसाठी अर्पित केला. 2022चा विषय समोर घ्या, देवाभाऊ या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून लोकांनी त्यांना बहुमत दिलं होता. पण एक सक्षम नेता, ज्या महाराष्ट्राचा अभ्यास असणारा नेता, त्या नेतृत्वाला उपमुख्यमंत्री व्हावा लागला. म्हणजे या नेत्यानं आपल्या समोर एक त्यागाचं उदाहरण दिलंय. या नेतृत्वानं भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कसा असावा याचं एक उदाहरण आपल्या समोर घालून दिलेलं आहे मित्रांनो. त्यामुळं आता देवाभाऊ हे आपल्याला, माझ्यासाठी तर ते श्रीकृष्णासारखे आहेत. देवाभाऊ हे माझ्यासाठी श्रीकृष्णासारखे आहेत आणि त्यांचा शब्द आणि शब्द मला भगवद्गीतेतल्या शब्दाप्रमाणे आहे मित्रांनो. असा नेता आपल्याला मिळालाय, कशाला चिंता करताय? काळजी करू नका. देवाभाऊ मुख्यमंत्री म्हणजे whole power is our power, कशाला चिंता करताय? हा, अरे देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री नाहीत झाले, गावगाड्यातला शेतकऱ्याचा पोरगा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालाय. देवाभाऊ मुख्यमंत्री नाही झाले, या माझ्या आटपाडीतल्या 12 बलुतेदाराचा पोरगा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालाय. या महाराष्ट्रातल्या गरीब मराठ्याचा पोरगा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालाय. ओबीसीचा, मायनर ओबीसीचा 18 पगड जातीतला पालात राहणारा तो पोरगा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालाय. तुम्ही चिंता करू नका. तुमचे प्रश्न मला सांगा, तुमचे प्रश्न देवाभाऊंना सांगा, ते प्रश्न सोडवण्यासाठी आता आपलं सरकार आलाय. आता हे डोक्यात काढून टाका, कुणाच्या आडवं उभं जायची गरज नाही. सगळे आता धडकून धडकून दमलेत आपल्याला, किरकोळ गोष्टीकडे लक्ष देऊ नका.
किरकोळ गोष्टीला हे बच्चे कंपनी आहे, हे बच्चे कंपनी आहेत. आता आटपाडीतली सगळी जबाबदार लोक आहेत. आपली रॅली येताना लाईट गेली, तुम्ही बघितलं, ही बच्चे लोकांचा खेळ आहे हा. हा? अरे आमचं चाललंय काय, तुमचं चाललंय काय? आमचा इकडं सन्मान चाललाय, तुम्ही डांबाजवळ जाऊन उभा राहिलाय, बटन बंद चालू बंद चालू बंद चालू. अरे काय असं नाही, घरात लाईटा लावा, येतंय कोण जातंय का बघा, बाकीचं चिंता करत बसू नका. इकडं आम्ही अंधारात उजेड करतोय, आमचं टेन्शन घेऊ नका. अरे आम्ही मेंढक्याची पोर आहे, आमच्या वाड्यावरती कधीच लाईट नसते, आमच्या वाड्यावरती कधीच लाईट नसते. पण आमचा शिंगाटी बकरा जेव्हा धडक देतो तेव्हा कंबाड राहत नाही. आज राज्यामध्ये काय चालू आहे, आपलं सरकार आल्यानंतर काय करायचंय, तुम्ही मला आमदार केलंय, मी तिथं काय करणार आहे? तर मी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे मागणी केली की सत्तेचं विकेंद्रीकरण जोपर्यंत होत नाही, संस्थांचं विकेंद्रीकरण जोपर्यंत होत नाही, तोपर्यंत छोट्या छोट्या समाजाला न्याय मिळत नाही. आणि म्हणून देवाभाऊचं मी अभिनंदन करतो की पहिल्यांदा मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी ओबीसीचं वेगळं मंत्रालय स्थापन केला. हा क्रांतिकारी निर्णय होता मित्रांनो. ओबीसीचं वेगळं मंत्रालय नव्हतं. सामाजिक न्यायाच्या माध्यमातून आपल्याकडे योजनाच येत नव्हत्या, विषय सोडून द्या, मंत्रालय असायचा प्रश्न नाही. या महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाणांच्या पासून पृथ्वीराज चव्हाणांच्या पर्यंत अनेक मराठा समाजाचे मुख्यमंत्री झाले. पै पावण्याच्या पलीकडे त्यांची गाडी गेलीच नाही. देवाभाऊ मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी महाराष्ट्रातल्या गरीब मराठा समाजासाठी सारथी नावाची संस्था पहिल्यांदा स्थापन केली, राजश्री शाहू महाराजांच्या नावानं राजश्री शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण संस्था. आणि हजारो पोरं आज MPSC आणि UPSC select झाले मित्रांनो, हजारो मुलं. हे काम देवाभाऊंचं आहे मित्रांनो, हे काम देवाभाऊंचं आहे.